शरद पवारांची आत्ताची राजकीय स्थिती पाहता शरद पवारांना पुन्हा एकदा राजकारणात प्रस्थापित होता येईल का, असा प्रश्न निर्माण झालाय. शरद पवार आणि त्यांचा पक्ष यांचं भविष्य नेमकं काय असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला शरद पवारांचा करिश्मा आता संपलाय का, या प्रश्नांची सुद्धा चर्चा होताना पाहायला मिळते. असं असताना शरद पवार हे सातत्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेताना पाहायला मिळतंय, त्यांच्याशी चर्चा करतायत याच्या बातम्या समोर येतात. शरद पवार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पुन्हा पुन्हा चर्चा का करतायत? ते त्यांचा पक्ष वाचवण्यासाठी हे सगळं करत आहे की आणखी काही यामागे शिस्त आहे? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. Sharad पवारांना त्यांच्या उरल्या सुरल्या राष्ट्रवादीतली अस्वस्थता आणि गटबाजी सावरता येईना, पण त्यांनी राज्यात शांतता टिकवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पुन्हा एकदा फोनवरून चर्चा केली आहे, असं स्वतःच पवारांनी ही माहिती महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ साहित्यिकांना राजधानीत दिली. विधानसभा निवडणुकीत चांगलाच दणका बसल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मोठी अस्वस्थता आहे. राष्ट्रवादीतले आमदार आणि खासदार अजित पवारांच्या आणि भाजपाच्या सत्तेच्या वळचणीला जायला उतावीळ झालेत. त्यातच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधात रोहित पवार आणि रोहित पाटील यांच्या समर्थक तरुणांनी आवाज उठवून शरद पवारांसमोरच गटबाजीचे प्रदर्शन केले. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झालेल्या बैठकीत पक्षातली अस्वस्थता पवारांसमोरच बाहेर आली. त्यावर पवारांना तिथं काही ठोस तोडगा असा काढता आला नाही. राष्ट्रवादीतली अस्वस्थता आणि गटबाजी पवारांना सावरता आली नाही, पण पवारांना महाराष्ट्रातल्या अशांततेविषयी फार चिंता वाटली, म्हणून त्यांनी मध्यंतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं. त्यानंतर फोनवरूनही चर्चा देखील केली, पण पवारांची चिंता पत्र लिहून आणि फोनवरून मिटली नाही, म्हणून त्यांनी काल पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवरून पंधरा मिनिटं सविस्तर चर्चा केली. ही माहिती पवारांनी राजधानीत मराठी साहित्य संमेलनानिमित्त जमलेल्या साहित्यिकांना स्वतः दिली. या साहित्यिकांमध्ये महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष रावसाहेब कसबे, कार्याध्यक्ष मिलिंद जोशी, कार्यवाह सुनीता राजे पवार, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम या सगळ्यांचा समावेश होता. हे सगळेजण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी दिल्लीत दाखल झालेले. शरद पवार हे संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत, त्यामुळे या साहित्यिकांसमोर बोलताना पवारांनी मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेची माहिती स्वतःहून दिली. ज्येष्ठ नेते शरद पवार पुढे म्हणाले की राज्यात एकी निर्माण झाली पाहिजे, परभणी आणि इतर भाग शांत झाला पाहिजे, यासाठी इथे येण्यापूर्वी मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. काही गावांमध्ये दहशतीचे वातावरण आहे, राज्यात एकी निर्माण करणे जबाबदारी सर्वांची आहे.
हा विचार शेवटच्या माणसापर्यंत जाईल तेव्हा एकी निर्माण होईल असं त्यांनी म्हटलं. राजकीय विचार सगळे असतील पण महाराष्ट्र शांत झाला पाहिजे अशी आग्रही भूमिका मांडताना हे काम एकट्या मुख्यमंत्र्यांचे नसून ती जबाबदारी सर्वांची असल्याचं पवारांनी म्हटलंय. त्याकरिता साहित्यिकांची लेखणी उपयुक्त ठरेल असे मत ज्येष्ठ नेते दिल्ली येथील साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी शनिवारी व्यक्त केलं. पवार नेहमीच आपल्याला फोन करत असतात, त्यात काही नवल विशेष असं काही नाही असं सांगून दोन दिवसांपूर्वीच फडणवीस यांनी पवारांच्या फोनचा विषय झटकला होता. त्यानंतर पवारांनी काल पुन्हा फोन करून फडणवीसांशी चर्चा केली. या सततच्या होणाऱ्या चर्चांनंतर आता राज्यात राजकारणात नवं राजकीय समीकरण तयार होणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.